रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत पद्माकर गोवईकर यांची प्रस्थान ही एक सुंदर कथा. अक्का बाहेर आल्या. सकाळपासून त्या नुसत्या आत बाहेर करीत होत्या. सोफा, अंगण, तुळशीकट्टा, परस, पुन्हा माझघर अशा त्या नुसत्या एरझारा घालत होत्या. एवढे मोठे घर त्यांना एकाएकी खायला उठले होते. मनाशी अखंड ओढाताण चालू होती. कालपासून त्यांचे आयुष्य तळापासून ढवळून निघाले होते. गुडघाभर वाढलेल्या गवतातून त्यांनी संकष्टीला दुर्वा तोडल्या. उगाचच इकडे तिकडे हिंडल्या. एका कोपऱ्यात पायरीवर येऊन उभ्या राहिल्या. समोरचे अस्ताव्यस्त पिंजारलेले आवार त्या पाहू लागल्या. घराची रस्त्याकडेची भिंत केव्हाच पडली होती. काचेचा डोळा बसवावा तसे ते भगदाड मोठे दिसत होते. त्यातून दुपारी मोकाट गुरे आत शिरत होती आणि वाढलेल्या वेलावर गवतावर चरत होती. कधी कुंपणावर वाळत घातलेले कपडेही चघळून बोळे करीत. कोपऱ्यात आग्या बोंडाची झाडे काटेरी फणे काढून उभी होती. चुकून कधी ते अंगाला लागले तर दिवसेंदिवस अंगाची आग थांबत नसे. पलीकडे आंब्याची दोन चार झाडे उभी होती. त्यांच्या शेजारी आयुष्य हरवून बसल्यासारखे एक पिवळ्या चाफ्याचे उंच झाड उभे होते. त्याच्या कृश शेंड्यावर पातळ ऊने नाचत होती. त्या चाफ्याच्या तळाशी सतत पाणी उपसूनही पुन्हा पाण्याने तुडुंब भरलेली विहीर होती. आवाराच्या कोपऱ्यात पानांच्या चिंध्या झालेली एक आडदांड केळ फडफडत होती. तिला कधी कुणी केळ्यांचे घड लागलेले पाहिले नव्हते. धुण्या विसळण्याचे सांडपाणी पिऊन ती चांगली पुष्ट झाली होती, पण कधी फळली नाही. वांझोटी मेली. सगळे निष्फळ. समोरचा तुळशीकट्टा उन्हात उभा होता. आठ दहा वर्षात तिथे कधी तुळस दिसलीच नाही. तुळशीच्या लग्नाच्या दिवशी कधीमधी लागलेली पिवळी घेऊन तो आवाराशी संवाद करीत वर्षानुवर्ष तसाच उभा होता. सगळ्या घरावर, आवारावर आंधळेपणाची उदास कळा आली होती. प्रथमच पाहत असल्यासारखे अक्कांनी सगळे पाहिले. कडवटपणाने आवंढा गिळला. इतक्या वर्षाच्या सहवासामुळे ते कुबट आणि ओसाड आवार त्यांच्या सवयीचे झाले होते. एखाद्या वेडसर अपत्यावर करावे तसे त्यांनी त्या सर्वांवर प्रेम केले होते. त्या वांझोट्या घराने त्यांना आयुष्यभर काही दिले नाही, पण मनाची बुरशी झाडून प्रत्येक वेळी त्या जीवाच्या आकांताने त्यावर प्रेम करीत आल्या होत्या. ओल्या नजरेने त्यांना कुरवाळत होत्या. त्यांचे मन गलबलून उठले. सगळी सुखदुःखे, आठवणी त्यांच्या म्हाताऱ्या मनात पिंजारून उभ्या राहिल्या. सावल्यांच्या तुकड्याप्रमाणे विखरून राहिल्या. आता सारे संपले होते. वेशीच्या पलीकडे ठेवून त्या घट्ट मनाने त्या सगळ्यांचा निरोप घेणार होत्या. कालच वसंताचे पत्र आले होते.
आई, उद्या परवा मी येत आहे तुला न्यायला. आयुष्यभर झाली तेवढी कुतर ओढ खूप झाली. आपल्या हातांना यश नाही ते घर मी विकून टाकीत आहे. तू माझ्यापाशी राहायला यावेस. आपल्या म्हणण्याप्रमाणे आपल्या आयुष्यात एवढा ओसाडपणा, उद्ध्वस्तता होती तीही जाणार. सगळा हिशोब चुकता होणार. अक्का थरथरल्या पावलांनी सोप्यावर आल्या. किती दिवसातनं सारवल्यामुळे जमिनीचे पोपडे वर आले होते. उकललेल्या असंख्य जखमा अंगावर घेऊन सोपा पसरला होता. अक्का त्यावर जीर्ण पावले टाकीत भिंतीशी आल्या. एका मोठ्या फोटोशी उभ्या राहिल्या. आबा. ओढाताणीच्या आयुष्यात आबा आपल्या शक्तीप्रमाणे जगले. सारा जन्म इतरांकरता कष्ट करण्यात घालवला. गुंजभर सोने त्यांनी कधी अक्कासाठी घेतले नाही, पण त्यांना आयुष्यच धार्जिणे नव्हते. एका अपत्याचे पाऊल उमटवून आबा अक्कांच्या पांढऱ्या कपाळावरून चालत गेले. बरे झाले. दारिद्र्य पाहायला तरी ते राहिले नाही. त्यांच्या डोळ्यांतील दुःख दररोज उठून आपल्याला पाहवले नसते. वसंताचा धोंडा आयुष्यावर ठेवून ते निघून गेले. त्या फोटोकडे स्थिर नजरेने त्यांना पाहावेना. त्यांनी हातातल्या दुर्वा फोटोला वाहिल्या. त्या घरंगळत फोटोवरून गळून पुन्हा अक्कांच्या पायाशी येऊन पडल्या. घेणाऱ्याने पूजा बांधून घेतली नव्हती. अक्कांचे आयुष्य असेच लोळागोळा होऊन पडले होते. तसे पाहिले तर कितीतरी वर्षात त्या घरात काही नवीन घडलेच नव्हते. दारावर नवीन तोरण नाही, घराला रंग नाही, लग्न नाही, मुंज नाही, काही नाही. पंधरा सोळा वर्षात घराचे घरपण नाहीसे झाले होते. वसंत आणि अक्का दोन वांझोट्या आयुष्यांची वळवळ. अक्का स्वयंपाकघरात आणि वसंता सोप्यावर. आता वसंताही नोकरी उद्योगाला लागला होता. घरापासून दूर. अक्का त्या आशेवर होत्या. घराला सुखाचे कोंब फुटतील, पण वसंताने त्याही सुखावर ॲसिड फेकले. मी लग्न करणार नाही असे त्याने साफ सांगितले होते. तीन पोटे जाळायला माझी हाडे चुलीत घालणार का, असा त्याने रडणाऱ्या अक्कांना प्रश्न विचारला होता. अक्कांनी आणखी एका दुःखाचा काटा घशाखाली घातला. त्याच दिवशी संध्याकाळी वसंता गावाला गेला. पाच सहा वर्षे घराकडे पुन्हा फिरकला नाही. देणे देत राहिल्यासारखा पैसे पाठवीत राहिला. सणवार अक्कांनी डोळ्यातल्या खाऱ्या पाण्यांनी साजरे केले. ते घर आणि घराचे उद्ध्वस्त अवशेष यांच्या सोबतीने त्या जगत राहिल्या. आता तीही सोबत जाणार होती. सगळीकडून पराभूत झालेले त्यांचे आयुष्य रागाने फणा काढून उभे राहिले. इतक्या वर्षांनी वसंता घरी येणार, पण त्यांना वाटले असा गळा दाबायला तो येणार असेल तर त्याने येऊच नये. वसंताने अजिबात येऊ नये. या विचाराने अक्का व्याकुळ झाल्या. त्यांचे काट्यासारखे हातपाय लटपटू लागले. मन आणखी कातर झाले. आपले काही नाही. आपले अस्तित्व उमटवायला आपल्या आयुष्याला कधी पायच फुटले नाहीत. उद्या आपण संपलो तर आपली अशी खूण येथे काही राहणार नाही. हे घरसुद्धा वारुळासारखे भुईसपाट होणार. इतक्या दिवसांनी वसंत येणार, तो सुद्धा खाटीक होऊन घरावर सुरी फिरवायला. हा मांसाचा गोळा वाढवला तो असा गळ्यावर पाय ठेवणार. जिवंत वाखा मेला.
अंगावर तापलेली लाल सळई पडावी तशा त्या थरारून गेल्या. नाहीतरी आयुष्य आपल्या हाती कधी लागलेच नाही. आंधळ्या अपंगासारखे आपण वावरलो. जीव लावला तो काय या घराच्या उभ्या मातीने. पुष्कळ अपघात होतात. वसंताच्या गाडीला काय चिरंजीवपणाचे वरदान आहे. गावापर्यंत तो येई. तो कितीतरी पूल रस्त्या रस्त्यावर आहेत. एका पुलाने अक्का त्या सुखाशी पोहोचणार होत्या. कधी नव्हे तो त्यांच्या हाताला सुखाचा एक तुकडा लागला. केस पिंजारून हसत उभ्या राहिलेल्या सुखाशी त्यांचे मन घुटमळू लागले. अक्का चरकल्या, व्याकुळ झाल्या. त्यांच्या काळजात दुःखाचे एक कारंजे थुईथुई उडू लागले. त्या खाली निथळत त्या उभ्या राहिल्या. समोर भिंतीवर आबांचा निर्जीव फोटो लटकत होता आणि मनात वसंताचे प्रेत आडवे पडले होते. हाताशी होत्या फक्त घराच्या रंग उडालेल्या मातीच्या भिंती. विकल होऊन त्यांनी आपले डोके आबांच्या फोटोवर टेकले. आबा, मी फार दुबळी ठरले आहे, असहाय्य झाले आहे. माझी स्मृती जाऊ दे आबा, माझी स्मृती जाऊ दे. वसंत मला न ओळखता येऊ दे. मला फार वाटतं कुणीतरी ढकलून दिल्यासारखे सगळे घर अक्कांच्या अंगावर कोसळत राहिले, पडत राहिले. आता बाहेर ऊन कर्कशपणे ताटले होते. उन्हाचा चौकोन मोठा होत होत सगळ्या घरावर पसरला होता. पोटात काहीतरी भरायची वेळ झाली होती. अजून चुलीत लाकडे घालायची होती. आता कुठेतरी खायचे, कुठेतरी पडायचे. ठिगळ दिल्यासारखे दिवस जोडत राहायचे आणि एक दिवस चौघांच्या खांद्यावरून निघून जायचे. अक्का आत माझघरात आल्या. तिथला गार अंधार लपेटून घेऊन पोटाशी पाय दुमडून घेऊन पडून राहिल्या. डोक्यात जळजळणाऱ्या वेदना आता अंगभर पसरल्या. श्वास आवरून त्या निश्चित पडून राहिल्या. अंधाराच्या चार भिंतीत त्यांना सुरक्षित वाटू लागले, फार सुरक्षित वाटू लागले. हा अंधार त्यांना फार जवळचा होता. आयुष्यभर सोबत देत आला होता. बाहेरच्या प्रकाशाच्या जीवनाचा आता स्पर्श नको. काय आहे आपले तिथे? चटके देणाऱ्या आठवणी. एकही सुखाची आठवण नाही. सगळ्या भग्न फुटक्या अंगावर मांस नसलेल्या आठवणी. सुखाचे एखादे निळे पीस देवाने या आयुष्याच्या ग्रंथात का ठेवले नाही? जे एकदा पीस म्हणून त्या कवटाळायला गेल्या ते निवडुंगाचा काटेरी फणा निघाले. पुन्हा त्यांनी कशाला मोहून हात लावला नाही. आबा गेले आणि भोवताली सगळे काटेरी वातावरण वाढले. कुणीतरी बाहेर हाका मारीत होते. अक्का बधीर ओंडक्यासारख्या पडल्या होत्या. दूर कुठेतरी वेगळ्या भाषेत कुणीतरी हाका मारीत आहे असे त्यांना वाटले. अक्का, अहो अक्का, मी प्रभाकर आहे दिवेकरांचा. प्रभाकर दिवेकर अक्कांना उठवीत होता हे सत्य होते. लहानपणी यायचा घरी खेळायला वसंताकडे. वसंताहून कितीतरी लहान, पण कसा बोलतो चुरचुरीत. अक्का दचकून उठल्या. डोळे उघडले तरी मिटल्यासारखेच वाटत होते. दरवाजा कुणीकडे आहे हे त्यांना काही केल्या कळेच ना. मग आवाजाच्या रोखाने त्यांनी डोके फिरवले.
प्रकाशाची एक फट डोळ्यात घुसली. सगळे अस्पष्ट दिसू लागले. अन्वयाने कळू लागले. प्रभाकराची एक सावलीच त्यांच्याशी बोलत होती. आक्का, काय रे बाळ, आता अवेळी का झोपलात? बरं नाही का वाटत तुम्हाला? अरे पडले होते सहजच. हा प्रसाद आणलाय तुमच्यासाठी. कसला रे प्रसाद राजा? वास्तू शांत केली. आम्ही नव्या घरी राहायला गेलो. घर? नवे घर? त्या अंधारात असंख्य घरे त्यांच्याभोवती उभी राहिली. उंचच उंच आणि त्या साऱ्यांच्या मध्ये फतकल मारून बसलेल्या भिकारणीसारख्या त्या बसून राहिल्या होत्या. प्रभाकर आलाच नाही, असाच निघून गेला. हाताने अंधाराचा आधार घेऊन त्या उठल्या. प्रसादाचा द्रोण घेऊन स्वयंपाकघरात आल्या. तिथे आल्यावर त्यांना जरा बरे वाटले. मनावरचे शेवाळे दुभंगले. लखलखीत भांडी, सारवलेली चूल, देव्हारा. आयुष्य एकदम मागे वळून चालू लागले. तिथला तो तृप्त प्रकाश बघून त्यांना भुकेची आठवण झाली. पोट खरोखरीच लिंपायला हवे होते. प्रसाद म्हणून दिलेला सांजाचा द्रोण घेऊन त्या चुलीपाशी बसल्या आणि संकष्टी आहे हे विसरून गरम गरम गोळे पोटात लोटू लागल्या. त्यावर भांडेभर गार पाणी प्याल्या. त्यांना बरे वाटू लागले. राखेने कोळशांच्या तुकड्यांनी भरलेल्या चुलीकडे त्या पाहत राहिल्या. थंड निवून पडलेली चूल. आयुष्यभर हाडे सुटसुटी होईपर्यंत कष्ट करायचे आणि पोट जाळायचे. देवा ब्राह्मणांनी ठरवून दिलेल्या कुणाला तरी भोगायचे आणि वंश वाढवायचा. उद्या केव्हा तरी फुलतील या आशेवर आजची काटेरी स्वप्न हृदयाशी कवटाळायची आणि अखेर थंड निवून पडायचे. अक्का उठल्या. भिंतीचा आधार घेऊन चुलीवरच्या खिडकीतून बाहेर पाहू लागल्या. तेच सगळे ओळखीच्या वातावरणाचे रूप, तेच आकाश, तीच ऊने. माणसांची आयुष्य पिऊन पुन्हा हावरेपणाने सुस्त होऊन पडलेली तीच माती. जागच्या जागी थांबलेल्या त्याच दिशा, तेच डाळिंबाचे झाड. अबोली रंगाची इवलीशी फुले त्याच्या शेंड्यावर डुलत होती. त्याला नवे धुमारे फुटत होते. तेवढाच एक फुललेला जिवंत अनुभव त्या रख्ख परिसरात उभा होता. अक्कांच्या सुखदुःखाचे माध्यम. त्या झाडाकडे पाहत पाहत अक्कांनी दुःखे अंगावर ओतून घेतली होती. एक ओली आठवण त्या झाडाला चिकटली होती. लग्न होऊन नुकतेच आपण या घरात आलो होतो. सासूबाई होत्या तेव्हा. गोट्यातून येताना या झाडाखाली आबांनी आपला हात धरला होता. आपण त्यांना म्हटलो होतो, इश्श, हे काय, कुणी बघेल ना. दुसऱ्याच्या परड्यातलं डाळिंब काढीत नाही मी. त्याच वेळी सासूबाईंचा मळवट भरलेला चेहरा खिडकीत आला. आब्या मेल्या, दिवस रात्र काही पाहतो की नाही? तुलाही ग म्हशे तेच हवंय. घराचं घरपण घालवलं राणीच्यांनी.
अक्कांचे अंग त्या आठवणीने हुळहुळले. डोळ्यांच्या कोपऱ्यांना सुरकुत्या पाडून त्या सुरेख हसल्या. सासूबाईंच्या मते तेव्हा घराचे घरपण गेले होते. आता घरच जाणार आहे. खिडकीपासून त्या मागे सरल्या. तोंडाला पदर लावून परसात आल्या. उन्हाचे ओहळ आता सुकत होते. हवा भुरी पडली होती. डाळिंबाचे झाड कोमेजले होते, पण त्यातला अनुभव रसरशीत होता. कौलारू छपराला मध्येच काच बसवावी तशा अनुभवाकडे त्या पाहत होत्या. मध्येच एखादा कावळा आपल्या टिरटीर आवाजात कावकाव करीत होता. त्या आवाजाने ऊन चुरगाळत होते. वातावरणावर ओरखडे उठत होते. अक्का पाय ओढत गोठ्याकडे आल्या. त्यांनी आत डोकावून पाहिले. तिथला शेणामुताचा वास हरवून कितीतरी वर्षे झाली होती. कुबट ओला वास येत होता. विस्कटलेल्या कौलारातून प्रकाशाची गोल टिंबे पसरली होती. त्यांच्या प्रकाशात गव्हाणीशी पडलेला एक ओंडका दिसत होता. जमिनीत पुरलेला एक खांब, त्याला फास लावून बसलेले कुजलेले एक दावे आणि बरीच अडगळ. त्या आत शिरल्या. लाली गाय इथे कॉलऱ्याने मेली. मान ताणून पाय ताठ करून तिने जीवाची धडपड केली. भर दुपारचीच गेली. संध्याकाळी तिचे प्रेत महारांनी दरादरा दाराबाहेर ओढत नेले. पायऱ्यांवर मान लडबडली. त्याच दाराने आबांना नेताना तिरडीवरची त्यांची मान नाही नाही केल्यासारखी हलली होती. अक्का त्या आठवणीने गोठून गेल्या. भिवून त्या मागे सरल्या. पायाला काहीतरी लागले. त्यांनी खाली वाकून पाहिले. आबांच्या वाळून गेलेल्या जुन्या चपला. त्या थरकून गेल्या. सापाच्या वेटोळ्यावर पाय पडावा तशा दचकून त्या झराझरा बाहेर आल्या. आता संध्याकाळ झाली होती. पिवळा कृश उजेड सर्वत्र पसरून राहिला होता. आयोडीन लावलेल्या कातडीच्या रंगासारखे सगळे वातावरण सारवले होते. संध्याकाळचा ओलसर वारा भनभन वाहत होता. त्याच्या झोंबणाऱ्या स्पर्शाने अक्का आकसून गेल्या. सगळ्या विषारी आठवणींचे दंश अंगावर घेत तोंडाला पदर लावून त्या डाळिंबाच्या झाडाखाली उभ्या होत्या. विमनस्क नजरेने त्या लांबच लांब सावल्यांत नाहीसे होत जाणाऱ्या सगळ्या आवाराचा त्या निरोप घेत होत्या. हे त्यांचे उद्ध्वस्त नंदनवन होते. आयुष्यभर त्याने त्यांना सावलीसारखी सोबत दिली होती. उद्या परवा या सगळ्यांतून त्या ओढून नेल्यासारख्या जाणार होत्या. मग या सगळ्यांशी त्यांचा काही संबंध नाही, काही काही संबंध नाही. संबंध राहो न राहो त्याची पर्वा नव्हती फक्त तिघांनाच. त्या वांझोट्या केळीला, काटेरी आग्या बोंडांना आणि तिन्ही ऋतू पिऊन सतत फुलणाऱ्या डाळिंबाच्या झाडाला. आणि हवा असो अगर नसो, वसंत हा येणारच होता.